आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याचा हार. पहिल्यांदा आपण साखरेचा हार सुद्धा बनवून दाखवलेला आहे. खोबऱ्याचा हार बनवण्यासाठी इथं मी एक जाड दोरा घेतलेला आहे. त्या दोऱ्याच्या मध्यभागी आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. इथे मी दोऱ्याच्या मध्यभागी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपल्याला त्या दोऱ्यामध्ये सुई वळवून घ्यायची आहे. इथे आपली सुई सुद्धा वळवून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा जो खोबळा आहे तो घालून घ्यायचा आहे. खोबळा आपल्याला उलटा घालून घ्यायचा आहे. खोबळा घातल्यानंतर आपल्याला हा दोरा परत वेगवेगळा करून घ्यायचा आहे. दोरा वेगवेगळा केल्यानंतर आपल्याला एका दोऱ्यामध्ये सुई घालून घ्यायची आहे. सुई इथे आपली सुईसुद्धा छान अशी वळून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा एक तुकडा घेऊन तो सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा तुकडा निब्बर असल्यामुळे तो काय आपल्याला पटकन ओवणार नाही, त्यामुळे त्यासाठी एक पकड घ्यायची, खालून खोबरं घालायचं आणि त्या पकडीने सुईच्या दांड्याला पकडून हे खोबर खाली घालून घ्यायचं. आपण खारीकसुद्धा अशाच पद्धतीने ओवून घेणार आहोत. खारीकसुद्धा अतिशय कडक असते. खारीक आपल्याला ओवल्यानंतर पकडीने परत हे सुईला ओढून धरायचं आहे व त्यानंतर आपल्याला ही खारीक दोऱ्यामध्ये सरकून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण खारका व खोबर हारामध्ये वळवून घ्यायची आहेत. गुढीपाडव्याला फक्त साखरेचा हार नाही तर खोबऱ्याचा सुद्धा हार बनवून गुढीला घातला जातो. सहज आठवलं म्हणून सांगते तुम्हाला, पूर्वीच्या काळामध्ये ज्या घरामध्ये मुली जास्त आहेत त्या मुलींना साखरेचा हार खाण्यासाठी दिला जात होता आणि मुलांना म्हटलं की खोबऱ्याचा हार खायला दिला जात होता. पण आता तसं नाही, दोघांनाही बरोबरच खायला दिलं जातं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साखरेच्या गाठीचा किंवा साखरेच्या हाराचा व्हिडिओ मी पहिल्या सुरू अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही साखरेच्या गाठी परफेक्ट प्रमाणात बनवू शकता. इथे आपलं एका साईडचं खारीक खोबर वळून झालेलं आहे. खारीक व खोबर वळवत असताना थोडंसं काळजीपूर्वक वळून घ्यायचं, नाहीतर सुई जी आहे ती आपल्या बोटाला टोचण्याची शक्यता असते. आता इथे आपण दुसरा पदर देखील अशाच पद्धतीने वळून घेणार आहोत. सुरुवातीला मी इथे एक लहान खोबऱ्याचा तुकडा वळून घेतलेला आहे. खारीक जी असते ती अतिशय कडक असते. हार बनवण्यापूर्वी तुम्ही खारीकी एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची, त्यामुळे जरा खारीक मऊ पडते व खारीक ओवताना ही पटकन ओवली जाते.
खोबऱ्याच्या तुकड्यानंतर आपल्याला यावरती एक खारी वळवून घ्यायची आहे. सेम अशाच पद्धतीनं आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा, एक खारी, अशाच पद्धतीनं आपल्याला ही छान अशी खोबऱ्याची माळ बनवून घ्यायची आहे. हा खोबऱ्याचा हार आपण घरी बनवल्यामुळं अगदी कमी पैशामध्ये बनतो. बाहेरून जर हा हार आणायचा म्हटलं तर आपल्याला परवडत सुद्धा नाही. हा अगदी मी फक्त यामध्ये दोन खोबरे व एक सात ते आठ खारका वापरलेले आहेत. यापासून मी खोबऱ्याचा हार बनवत आहे. इथे आपल्याला फक्त खोबरं वळवून घ्यायचं आहे, पण आपल्या दोऱ्यामधली सुई निघाल्यामुळं मी इथे सुई परत वळवून घेतलेली आहे. आता आपल्याला हा लास्टचा खोबर वळवून घ्यायचा आहे. इथे आपला खोबऱ्याचा हार बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला खोबऱ्याच्या हारावरती एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारल्यामुळे आपण जे वळवलेले खारीक खोबर आहेत ते बाहेर निघून पडणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता आपला अतिशय सुंदर व छान असा खोबऱ्याचा हार घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.